नमस्कार मित्रांनो, आज पुन्हा एकदा या सीझनचा पहिला मैदान होतोय, तो म्हणजे आपले नंद्रा शेठ मुंगाजी, एक प्रसिद्ध गाडा मालक आणि एक प्रसिद्ध आयोजक म्हणून त्यांची ओळख आहे या मुंबई बिंजोरला. तर त्यांच्या संयुक्त विद्यमानाने आजचा हा मैदान संपन्न होत आहे. तर मैदानामध्ये खूप मोठमोठ्या लढती आपल्याला पाहायला मिळणार आहेत, जशी मथुर आणि शाहिरी लढत पण होणार आहे. त्यानंतर कोणकोणती बैलं आल्या ती पण तुम्हाला दाखवतो. इकडे या साईडला बघू शकता तुम्ही दीपक शेठ पाटील, काना शेठ पाटील, ज्ञानू ठाकूर यांचा महबूब आणि मेहरबान हे सुद्धा पोहोचले आजच्या मैदानामध्ये. अजून कोण कोण आल्यात आपण ते पण बघूया, चला. मित्रांनो, इकडे या साईडला अजून तुम्ही बघू शकता आपले बैलगाडा संघटनेचे उपाध्यक्ष अविनाशदादा पवार यांचा छोटा वरदान म्हणजे वरदान शॉटगन वरदान सुद्धा पोहोचलं आहे. आणि अजून त्यांच्या दावणी दुसरी बैल आहे ती पण दाखवतो तुम्हाला. इकडे या साईडला बघू शकता तुम्ही छोटा सरपंच सुद्धा आजच्या मैदानामध्ये सज्ज आहे. आणि इकडे दावणीचा मोठा हिरो म्हणजेच तुम्ही बघू शकता DSPचा शिट्टी अविनाश शेठ पवार यांचा शिट्टीसुद्धा पोहोचला आहे. चला साईडला बघू शकता ज्या महिलाचा म्हणजे आशीर्वाद प्रत्येक गाडा मालकाच्या बैलांच्या डोक्यावर लागतोय असे रजनीताई पोहोचल्यात.
माझे नाव रजनी आहे.
काय बोलशील मैदानाविषयी आजच्या?
एक नंबर मैदान आहे, चांगलं वाटलं. आम्ही 11:30ला आलो इकडे. आता भरपूर सत्य झालं आहे.
गाडा मालकांसाठी काय आशीर्वाद देशील आजच्या दिवशी?
आज आता माझी माणसं ते भगवती सगळ्यांनी गाडी मालका सगळ्यांना सुखात ठेव, सगळ्यांच्या बैला आशीर्वाद देते, सगळ्यांच्या घराकडे सगळं जाऊ दे.
चला, आणि तुम्ही बघू शकता मैदान खूप मोठं आहे आजचं मैदान, कारण कुठेतरी पाहण्यासारखं आज हे आहे चित्र आहे. आणि गाड्या पण होतात इथं, तुम्ही बघू शकता गुलाल पडतंय आता. तर आता 2 वाजलेत कंप्लीट आणि मी पोहोचलोय. तर बघूया चला कोणकोणते सर्व गाडा मालक आपले बंधू भाऊ सर्व आलेत. बैला पण बरीच आहेत बघा इकडे या साईडला. इकडे या साईडला बघू शकता तुम्ही महेश शेठ पाटील ताडाली भिवंडी यांचा हिंदकेसरी भवानी. मित्रांनो तुम्ही समोरच बघू शकता आता मथुरची शर्यत निघणार आहे. शाहीर गेलाय पुरं आणि आता मथुर सुद्धा निघलाय, दोघं अपोजिटमध्ये पडणार आहे. तर आपण चला बघूया कोणासोबत कोण पळेल आज. मथुरला पायऱ्यामध्ये कोण असेल आणि शाहीरला पायऱ्यामध्ये कोण असेल. ज्या वेळेला तिथे गाडी जाईल पळायला त्यावेळेला आपल्याला माहिती पडेल.
मित्रांनो, इकडे या साईडला बघू शकतात आपले सर्वांचे प्रसिद्ध गाडा मालक गोपाल शेठ, गोपीनाथ शेठ आल्यात. गोपीनाथ शेठ, काय बोलाल आज चांगलासा मैदान बघा, नंदरा शेठ मुंगाजी असेल यांचा कायम नियोजन चांगला असतो आणि कुठेतरी तुम्ही पण पोहोचल्यात, कसं काय वाटलं नियोजन?
नियोजन एकदम चांगलं आहे अतिशय आणि एकदम जंगी असे मोठ्या प्रमाणामध्ये नामांकित नंदी इथे आलेले आहेत.
बरोबर आहे.
आणि बघूया, गोविंदा पण पळणार आहे आता.
गोविंदा पळणार आहे का?
हां.
बरोबर आहे. आता भरपूर सारी मैदानं गाजवली, एक नाव केला कुठेतरी. आता यावर्षी मला वाटतं मुंबईला पण तुम्ही त्याला पलवायला पाहिजे जसा पाहिजे तसा, कारण कुठेतरी बघा तीन फेऱ्यात पळून आपलं नाव तर होतं आहे, पण मुंबईला पण ज्याचं नाव झालं ना मग तो चार दिशेमध्ये म्हणजे नाव पसरतं. काय बोला?
काय बैल तर आपला पळतोय. आता काय जे पाच सहा बैल आहेत मुंबईमध्ये टॉपचे बैल पळणारे, एका म्हणजे कशा गाड्या फुटत नाहीत, त्याच्यामुळे नवीन चान्स अजून भेटत नाही. प्रयत्नामध्ये आहे आपण चांगल्या नंदीमध्ये पळण्याचे. आता लवकरच होईल, एक दोन नंदींशी बोलणं चालू आहे आपलं.
बरोबर आहे. आजच्या मैदानाचं नियोजन झालं आहे का?
हो, आजचं नियोजन झालेलं आहे आपलं.
चला, तुम्हाला आजच्या मैदानासाठी गुलालासाठी शुभेच्छा असतील.
धन्यवाद.
मित्रांनो, इकडे या साईडला बघू शकता हिंद केसरी गोविंदा सुद्धा निघलाय. चांगली अशी आजच्या या मैदानामध्ये बघूया आपण थोड्या टायमामध्ये आपल्याला गोविंदा पण पलताना दिसेल. सर्व बैला गेले, त्या सर्व बैलांना आपण शुभेच्छा देऊया आजच्या मैदानासाठी. मित्रांनो, इकडे या साईडला बघू शकता तुम्ही, आता मथुर गेलाय पुढं, आता पाठीमागे एलियन पण निघलाय. पण एलियनच पळेल का नाही पळेल ते आपण ज्यावेळेला गाडी पळेल ना त्यावेळेला आपल्याला माहिती पडेल. इकडे या साईडला शुभम दादा पण आहे, तुम्ही बघू शकता.